ते भाषणात म्हणाले की लोक आज माझ्या वडिलाला बोलायला लागले, लोक आज माझ्या वडिलावर टीका करतायत. मी अतिशय नम्रपणाने सांगतो, आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांच्या बद्दल मीच नाही, आमचा कुठलाही राष्ट्रवादीचा पदाधिकारी कार्यकर्ता बोलला नाही आणि बोलू शकत नाही. शंकरराव चव्हाण साहेबांची उंची फार मोठी आहे, त्यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे, पण उसाच्या पोटी काऊस जन्मला त्याचा राग सगळ्या लोकांच्या मनात. तुम्ही सांगा ना, तुमचं भाषण काय झालं का? अरे तुम्ही मुदखेडला विकासावर गप्पा मारा, सांगा मुदखेडकरांना की हा विकास केला पाहिजे, हा करतोय, इतक्या वर्षात हे केलंय, पण त्याच्यावर बोलायचं नाही. मग कुठला तरी मुद्दा उकरून काढायचा आणि ज्या मुद्द्यावर कोणीच बोललं नाही ते मुद्दा आणून भावनिक करायचा, ही फार जुनी सवय आहे.